मित्रांनो नमस्कार. ही माहिती पुस्तिका निर्देश पुस्तिका आहे क्षेत्रीय अधिकाऱ्यासाठी, अर्थात झोनल ऑफिसर. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी काय करावे आणि काय करू नये याबद्दलचे निर्देश देण्यात आलेले आहे. ही जर काळजी आपण घेतली तर आपल्या हातून ज्या काही चुका होणार आहेत त्या अजिबात होणार नाहीत. ही पुस्तिका भारत निवडणूक आयोगाने प्रकाशित केलेली आहे. ही पुस्तिका मी तुम्हाला उपलब्ध करून देतो आहे. सर्वसाधारण कार्य आणि जबाबदाऱ्या कोणत्या आहेत हे या पुस्तिकेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. मतदानापूर्वी जबाबदार मतदानाच्या ठिकाणाविषयी आपण काय करायचे याबद्दलही माहिती देण्यात आलेली आहे. मतदान पूर्व जबाबदारी, मतदारांविषयी आपले काय जबाबदारी असणार आहे त्याबद्दल जाणून घेणं क्रमप्राप्त आहे. मतदानपूर्व जबाबदारी, असुरक्षित क्षेत्रांचे निर्धारण, मतदान पूर्वसंध्येची जबाबदारी, मतदानाच्या दिवसाची जबाबदारी, मतदान झाल्यानंतरची जबाबदारी, क्षेत्राधिकाऱ्याकडे उपलब्ध असलेली माहिती आणि सुविधा कोणकोणती आहेत, क्षेत्राधिकाऱ्याला पुरवण्यात आलेले साहित्य कोणकोणते आहे, त्याचा हिशोब कसा ठेवायचा, अहवाल कसा द्यावायचा, या संदर्भामध्ये रितसर असं मार्गदर्शन या पुस्तिकेमध्ये करण्यात आलेलं आहे. क्षेत्राधिकाऱ्याकडून सादर केले जाणारे अहवाल कोणते कोणते आहेत हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारचे हे अहवाल आपण अभ्यासणं क्रमप्राप्त आहे. या पुस्तिकेमध्ये रितसर अशी माहिती दिलेली आहे. आपण काय करावे आणि काय करू नये हे एकदा निश्चित केलं की आपलं काम करणं अतिशय सोपं होतं. म्हणून आपल्या कार्य आणि जबाबदाऱ्या याबद्दल दक्ष राहून वेळीच काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर केला. आता ही पुस्तिका तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे जाऊन तुम्ही क्लिक करून दिलेल्या लिंकवर डाउनलोड करून घेऊ शकता आणि संग्रही ठेवू शकता, अभ्यास करू शकता आणि ती इतरांना सुद्धा पाठवू शकता, जेणेकरून त्यांना सुद्धा या पुस्तिकेचा फायदा होईल. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.